पुणे लोकसभेची निवडणूक दिवसेंदिवस चुरशीची होताना दिसत आहे आणि अशातच पुण्यातल्या शिवाजीनगरमधील काही नागरिकांनी थेट निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. पुणे लोकसभेच्या शिवाजीनगर विधानसभेत खैरेवाडी या ठिकाणी लोक त्रासून गेलेले आहेत व सोबतच लोकांनी निवडणुकीवर बहिष्कार देखील टाकलेला आहे. No water no vote अशा प्रकारचे फलक देखील त्या नागरिकांकडून लावण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी शुभम देवकर यांनी.
नमस्कार मंडळी, पुणे लोकसभेची निवडणूक जी आहे ती दिवसेंदिवस आपल्याला रंगताना पाहायला मिळते.
पाहूयात.
आता मी शिवाजीनगर विधानसभेतल्या खैरेवाडी या भागात आहे आणि इकडच्या नागरिकांची गैरसोय होताना आपल्याला पाहायला मिळते. ह्यांनी मतदानावरती बहिष्कार देखील टाकलेला आहे. आपण ह्यांच्याकडनं जाणून घेऊया की नक्की काय झालं होतं आणि ह्यांनी मतदानावरती का बहिष्कार टाकला. काकू, काय सांगाल, काय झालं होतं, का मतदानावरती बहिष्कार टाकला?
आम्हाला गेल्या 18 महिन्यापासून पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे का पाणी म्हणजे अजिबातच पाणी नाही. पहिली एक लाईनीचं पाणी बंद झालं, त्यानंतर पुन्हा 3-4 महिन्यानंतर दुसऱ्या लाईनीचं पाणी बंद झालं. असं करत करत खैरेवाडीतलं पाणी बंद झालं, मेट्रोचं काम सुरू झालं, पाण्याचं प्रॉब्लेम चालू झाला. आम्ही वेळोवेळी महानगरपालिकेला जाऊन पाणी पुरवठा विभागाला तक्रारी करून तिथल्या लोकांनी येऊन बघितलं, फक्त आम्हाला एवढीच उडवाउडवीची उत्तरं का तिथं मेट्रोचं काम चालू आहे त्यामुळे तुमचे पाईप तुटले, तुटले तर त्याला जॉईन कोण करणार? हा, आम्ही एवढे पाण्याचे बिलं भरतो, सगळं करतो, जे सगळ्यांचे क्लिअर आहेत बिल सगळे, तरी पण आम्हाला पाण्याचा हा प्रॉब्लेम. नंतर आम्ही आमदारांना भेटलो जाऊन, आमदारांनी पण सांगितलं, त्यांनी पण आमच्यासाठी केलं, पण पाणीच येत नाही. मग शेवटी इलाजच नाही राहिला ना. मग कालपासून आम्हाला ते टँकर आणून ते ह्याच्यामध्ये टाकतात, त्यातनं टँकरद्वारे पाणी. गेल्या 6 महिन्यापूर्वी 2 महिने आम्ही टँकरवर जीवन जगलं, ते पुन्हा टँकर बंद झाले. आश्वासन दिलं, पाणी आलं, टँकर आले आणि पुन्हा टँकर बंद झाले. आता कालपासून पुन्हा टँकर चालू झाले, पण हे नळावाटे पाणी कधी येणार? आणि त्यामुळं काय आमच्या नळांना गंज चढलेले पाण्याचं थेंब नसल्यामुळं, आणि एवढी आमची परिस्थिती बिकट झालेली आहे. पूर्ण वाडीचं पाणी बंद झालेलं आहे आणि त्यामुळं आम्ही अक्षरशः एवढं वैतागलो. शेवटचा पर्याय आणि ही त्यामुळं आम्ही इथं बॅनर लावला का आम्ही निषेध केलेला आहे. हा निषेधाचा बॅनर आहे, हा असं नाही का कोणत्या पार्टीचा कोणत्या पक्षाचा, आम्ही निषेधाचा बॅनर लावलेला आहे. आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. ज्या दिवशी इलेक्शन आहे मतदान, त्या दिवशीच्या आदल्या दिवशी पाणी आलं तर आम्ही मतदान करणार, पण त्या दिवशी सकाळी पर्यंत पाणी नाही आलं तर आमचा बहिष्कार असणार.
तसं बघायला गेलं तर इकडचे विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे आहेत, त्यांनी इकडे बरेचशी फलकबाजी केलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही त्यांच्या काय गाठी भेटी घेतल्या का? त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले का?
त्यांनी गाठी बेटी घेतल्या, पण उडवडीची म्हणजे हे केलं, बोलणं झालं त्यांचं पण. आणि परवाच्या दिवशी आम्ही
येईल 2 दिवस येईल, 2 दिवसात येईल.
आणि येईल पाणी असे म्हणले.
होऊन गेले, एक महिना होत आला, 1.5 महिना झाला तर अजून नाही इकडे. मग आम्हाला कसं काय?
2 दिवसात येईल तो, 2 दिवसात येईल पाणी म्हणतात ते.
की मेट्रोचे कामं चालू आहे, त्यांना जर पाणी बंद पडलं त्यांचं नुकसान होईल, यांना पाणी दिलं तर त्यांचं नुकसान होईल, इतक्यापर्यंत त्या बोलल्या परवाच्या दिवशी पण.
पण एकूणच जसं बघायला गेलं तर सिद्धार्थ शिरोळे जे इकडचे आमदार आहेत त्यांनी वैयक्तिक आपणास इथं काही गाठी भेटी दिल्यात का किंवा तुम्हाला वैयक्तिक येऊन भेटून काय आश्वासन दिलं आहे?
नाही, आपणच बोलवलं होतं पाण्यासाठी.
आम्हीच बोलवलं पाण्यासाठी.
हा.
एकदा आले होते फक्त ते.
तेवढं ते म्हणले की आश्वासन देऊन गेले, पण त्याच्यानंतर काही इव्हन दुसऱ्या दिवशी सुद्धा पाणी नाही आलेलं.
तसं बघायला गेलं तर ताई काय माहिती आहे का साधारणतः इथं पाण्याच्या किती लाईन आहेत आणि कधी कधी कुठली कुठली लाईन फोडली काय माहिती आहे?
2 लाईनी आहेत, अराउंड 1.5 वर्ष झालेलं आहे. एक जी लाईन पहिली फुटली.
एकूण 4 लाईनी होत्या, त्यापैकी 2 लाईनीला पाणी चालू होतं, त्यापैकी एक लाईनीचं पाणी बंद झालं.
चार.
त्या एका लाईनीवर कमीत कमी इथं 3 लाईनीची लोक राहिला आहेत, तेवढ्यांची लाईनीची पाणी बंद झाली आणि एक लाईन चालू होती आणि त्याचं पण प्रेशर आता कमी झालं. पण ते म्हणजे पाठीमागची साईट आहे, त्याचं पण प्रेशर कमी झालं, पण 3 लाईनीचं कम्प्लीटच पाणी बंद झालेलं आहे. आणि हे पाणी बंद होऊन 18 महिने झाले. आजची कालची गोष्ट नाहीये. कितीतरी महिलांचे पाय तुटले, पडल्या हंडे घेऊन, कितींना इंजुरी झाली आणि कोणी जे इथं ज्येष्ठ नागरिक भरपूर राहिला आहेत, मग त्यांना हांडे उचलावे लागतायत, कुणाकुणाला हार्टचा प्रॉब्लेम आहे. पण एवढे प्रॉब्लेम म्हणून आम्ही एकमेकीला साथ देतो आणि एकमेकीचं पाणी सुद्धा इथं बायका भरतात, अशी परिस्थिती झालेली. पण कुणी आलं नाही, बघितलं नाही, काय नाही, बघतात, आश्वासन देतात आणि पुन्हा जातात.
तसं बघायला गेलं तर आज तुम्ही पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना देखील भेटलेला आहात, त्यांच्याकडनं काही आश्वासन मिळालंय का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही आश्वासन मिळालं.
आणि इकडचे एकूणच रस्ते खणल्यामुळं काय काय कुठल्या कुठल्या प्रॉब्लेमला तुम्हाला फेस करावं लागतंय ते सांगू शकाल?
सगळ्यात पहिलं म्हणजे चेंबर लाईन, प्रचंड त्याचा पण प्रॉब्लेम आहे. शिवाय तुम्ही पाहता पाण्याचाही आहे, सगळ्याच बाबतीत ते चालू आहे, स्वच्छतेचं पण आहे.
आम्हाला वारसदारच नाही खैरेवाडीला,
काहीच नाही असं राहिलं.
असं झालेलं आहे. खैरेवाडीला कोण नगरसेवक वारसदार नाही, कोणी कोणी वारसदार नाही. आमची वस्तीच बिनवारस झालेली. त्यामुळे आता आम्ही दाद मागायची कोणाकडं, म्हणून बॅनर लावला, फलक लावला तिथे दाचा. त्यात आमची पण आम्हाला त्रास झालाय म्हणून आम्ही ते एवढं सगळं आणि हे सगळं केलं आम्ही महिलांनी, कारण आम्हाला कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही तिथं ते बॅनर लावलेला आहे. परिस्थिती अशी झाली म्हणून
आम्हाला सगळ्यांना ह्या मुलाच्या घरी पाणी येतं, अजून थोडं म्हणजे ते पण थोडं थोडं येतं, तर सगळ्यांना पुरवतो, एका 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 वाडीला
पिण्यापुरतं पाणी
आणि सगळ्या
आम्हाला फक्त
काम करून त्यांनी परत पाणी भरणं म्हणजे.
आम्हाला आमची सगळ्या महिलांच्या तर्फे मागणी एकच आहे का आता हे उद्याच्याला कुणी येतील, मेट्रोचं तिथं कामचं तिथं आम्ही करतोय काम, तुमचं काम पूर्ण होतंय, हे आम्हाला नको. तिथं टाकी झालेली युनिव्हर्सिटीला, तिथून आम्हाला डायरेक्ट नवीन पाईपलाईन टाकून पाहिजे.
तसं बघायला गेलं दादा तर मग आत्ताचे भाजपचे उमेदवार आणि सोबतच पुण्याचे मेट्रोमॅन म्हणून समजले जाणारे, ज्यांनी कोविड काळात महापौर पदाचा कारभार देखील स्वीकारला होता, असे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांना तुम्ही भेटलात का? किंवा काँग्रेसचे जे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर, जे आता पोटनिवडणुकीत निवडून आले होते, त्यांना काय
नाही, भेट नाही झाली आम्ही.
नाही, कुठल्याही पक्षाचे आम्ही आजपर्यंत उमेदवार इथपर्यंत आलेले नाहीयेत.
भेटलात का? त्यांच्याशी चर्चा झाली का?
आज आम्ही जवळजवळ 14 ते 15 महिने पाण्याच्या समस्येला तोंड देतो. 14 ते 15 महिने आले. मेट्रोसाठी एक मेट्रोवाल्यांनी लाईन तोडली होती. ती लाईन त्यांनी दुरुस्त करायचा प्रयत्न केला, पण ते दुरुस्त केला तरी त्याचा पाण्याचा सुरळीत आम्हाला पुरवठा होत नाहीये. आम्ही जवळजवळ 15 ते 16 महिने होत आले की या पाण्याच्या समस्येला आम्ही समस्येने ग्रासलोय. अक्षरशः कर्मचारी येतात, इथं खोद तिथं खोद, पाण्याची लेवल चेक कर, पाठीमागं पाण्याची लेवल दिसते, 3 ते 4 फूट पाणी उडतंय, पण खाली आमच्या जिथं आमच्या इथं कनेक्शन आहेत, जिथनं खैरेवाडीमध्ये आतमध्ये पाण्याचा सप्लाय होतो त्याच्या तोंडापासून तिथं पाणी अजिबात येत नाही.
4 फूट, अर्धा इंच.
आम्ही जवळजवळ 16 महिने 2 लाईनीला पाणी होतं, एक लाईन चालू होती, दुसरी लाईन बंद होती. आज ती दुसरी लाईन सुद्धा बंद झाली. एका लाईनीवरनं महिला पाणी भरत होता की बाबा चला ह्या लाईनला नाही तर ह्या लाईनला, आमचं भरून झालं तुम्ही भरा, पण कुठून तरी तो पाण्याचा प्रश्न सोडवायचा आम्ही प्रयत्न करत होतो, पण आज त्या लाईनीचं सुद्धा पाणी बंद झालंय. त्यामुळं आमच्या तोंडाचं सुद्धा पाणी पळालंय.
मग आता कुठून आणायचं? मग पाणी कुठून आणायचं आम्ही?
आम्ही पाणी आणायचं कुठनं?
दादा, एकूणच बघितलं तर एक युवक म्हणून तुला काय वाटतं, सिद्धार्थ शिरोळे यांच्या इथं लेख देखील लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यासोबतच एक युवक म्हणून काय वाटतं, इथं खंद्यामुळं कुठल्या कुठल्या नाहक कारणांना बळी पडावं लागतंय?
ए गणेश,
पहिला गोष्ट हा पडतो, एखादी एमर्जन्सी झाली, एखाद्याला हार्ट अटॅक आला किंवा एखाद्या जिन्यावरनं पडला तर आपण ॲम्ब्युलन्स आतमध्ये आणू शकतो का? किंवा जास्त एखादी मयत झाली तर आपण शव वाहिनी इथं आणू शकतो का? हा एक प्रश्न आहे. आणि त्यानंतर तुम्ही आता त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही रवी धंगेकरांकडे गेलेत का, तुम्ही मुरलीधर मोहोळांकडे गेलेत का? इतक्या वर्षी ते आमच्याकडे आले नाहीत.
आम्ही आमदारांना संपर्क साधलेला आहे.
आम्ही आमदारांना सांगतोय, आमदार संपर्क हे करत नाहीयेत.
आमदार सिद्धार्थ शिरोळेंना, सिद्धार्थ शिरोळे साहेबांनी आम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न केलाय. महापालिकेचे कर्मचारी तसा प्रयत्न करतायत, पण फक्त तो प्रयत्नच दिसतोय, त्याच्यातनं काय सोल्युशन आम्हाला मिळतच नाहीये. ते आणतायत, आम्हाला पाण्याचा टँकर पुरवण्याचा प्रयत्न करतायत. पाण्याचा टँकर किती भरायचं महिलांनी, बादल्या हंडे तपेली कसे भरणार? पाण्याच्या लाईनमध्ये टँकर सोडायचा ते प्रयत्न करतायत, पण ते पाणी सरळ उतार असल्यामुळे सरळ खाली निघून जातंय. त्यामुळे वरती जे आहेत त्यांना तर अजिबातच पाणी मिळत नाही. वरच्यांनी पाणी भरायचं कसं, त्याचा काय सोल्युशन? टँकर हा काही कायमस्वरूपी सोल्युशन होऊ शकत नाही.
पाण्याचा टँकर तुम्ही पाण्याच्या पाईपलाईन मध्ये सोडणं हा काही सोल्युशन नाहीये. नळाला पाणी केव्हा येईल? आम्ही आज 14 ते 15 महिने वाट पाहतोय की आज पाणी येईल, उद्या पाणी. एका लाईनीला चालू होतं, ते दुसऱ्या लाईनीचंही बंद झालं. एक लाईन चालू होती, दुसरी लाईन चालू, आज दोन्ही लाईनी बंद. पाणी पुरवठा होणार कशाने? टँकर किती तुम्ही आम्हाला पुरवणार आणि ते किती पाणी नक्की कुठलं आहे, शुद्ध आहे अशुद्ध आहे याचाही काही खात्री नाहीये.
काही शेवटचा दादा शेवटचा दादा, शेवटचा प्रश्न, एकूणच काय वाटतं, तुम्ही पुणे मनपाच्या अधिकाऱ्यांना भेटला आहात, त्यांच्याशी संवाद साधल्यावरती कसं काय रिप्लाय होतं, काय वाटतं आणि साधारणतः काय आश्वासन दिलं त्यांनी?
एक मिनिट, एक मिनिट.
प्रत्येक यांना जे आहेत ऑफिसर त्यांना मी भेटलो, वारंवार फोन करतो नेहमी, तर त्यांना विचारत असतो की बाबा काय झालं पाण्याचं, काय झालं पाण्याचं, आज येईल पाणी, उद्या येईल पाणी, असे नुसतं थापा ठोकायचं काम अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. तसंच सिद्धार्थ शिरोळे साहेबांकडे आम्ही गेलो होतो, त्यांना बोलवलं, एकदा रोड रोको आंदोलन सुद्धा आम्ही केलं. त्यावेळेस सिद्धार्थ शिरोळे साहेबांनी आम्हाला फार मदत केली, ते स्वतः सुद्धा आले, पोलीस वगैरे यंत्रणा इतकी जमा झाली की फार अटक करायची हे झालेलं होतं, पण शिरोळे साहेबांनी मध्यस्थी केल्यामुळे कोणाला अटक झाली नाही किंवा काय झाले नाही आणि तो व्यवस्थित पार पाडला आम्ही. पण त्याच्यानंतर शिरोळे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही काय काळजी करू नका, मी ड्रेनेजचं काम करतो, पाण्याचं सुद्धा काम करतो. पण ड्रेनेजचं काम तर त्यांनी 40 लक्ष रुपये कामाचं भूमिपूजन केलं आणि आम्ही सुरुवात केली. पण त्याच्यानंतर आजपर्यंत पाण्याचं काम त्यांना झालं नाही, कारण तिथले महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांनाही जुमानत नाही आहे. आज असं झालं की बीजेपीचं राज्य आहे, पण बीजेपीचे राज्य असून सुद्धा महानगरपालिकेचे अधिकारी इतके लापरवाह झालेले आहेत की ते कोण कोणाचं राज्य आहे काय आहे ते त्यांना समजूनच घेत नाही बिलकुल. फक्त नावाला गोड गोड बोलतात, हो साहेब हो साहेब मी करतो, हे इथं पाईपलाईन फुटले, तिथं दबले, ते मेट्रोमुळे झालेलं आहे. पण वस्तुस्थिती बघितलं तर झिरोवरतीच शेवटी येतो माणूस, फिरून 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 भोपळे चौक ज्याला म्हणतात ते भोपळे चौक झालेला आहे आज खैरेवाडीचा. आज प्रत्येक माणूस जो आहे तो इतका त्रासदायक झालेला आहे की त्याचं काही हे झालेलं नाही, त्याची सीमा राहिलेली नाही. इथे काही जे आहेत आमदार असो खासदार असो, या खैरेवाडीला त्यांनी मताची बँक समजलेली आहे. ही बँक ह्याच्या पूर्वी नंतर कधी समजू नये, कारण हे इथले मतदार जागृत झालेले आहेत आणि हे जागृत राहणार आहेत. इलेक्शन ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्यावेळेस मतदानचा अधिकार आपला व्यवस्थित बजावतील, पण पाणी आलं तर मतदानाचा अधिकार बजावतील. आणि तेही अधिकार बजावत असताना जे लोक आज आम्हाला मदत करत नाहीत, लांबनं तमाशा बघतायत, त्यांचाही तमाशा केल्याशिवाय इथले लोक राहणार नाही, हे इतके मी आश्वासन देतो.
तर मग बघितलं तर शिवाजीनगर विधानसभेतले खैरेवाडीतले हे जे नागरिक आहेत हे त्रासलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठेतरी पुणे महानगरपालिकेचा जो सावळा गोंधळ आहे तो या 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 नागरिकांकडनं समोर येताना आपल्याला पाहायला मिळतोय. व सोबतच या नागरिकांची अशी देखील मागणी आहे की जर का निवडणुकीच्या दिवसापर्यंत पाणी इथं आलं नाही, सकाळपर्यंत पाणी इथं आलं नाही तर मग आम्ही निवडणुकीला जाणार नाही आणि निवडणुकीवर बहिष्कार टाकणार. पुण्यातून कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.